सांगितलं की आपल्या घरामध्ये सतरा व्यक्ती डॉक्टर्स आहेत
सर. हो सर.
आणि तुमचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे.
हॉस्पिटल आहे सर.
ओके, सो तरी देखील सर, बरं मला एक अ, प्रश्न विचारायचा आहे सर, हे जे सतरा डॉक्टर आहेत त्या सतरा डॉक्टर मधील किती डॉक्टर्सला ऍक्च्युअली चॅलेंज आहे हे ओव्हरवेटचं, बीपी असेल, शुगर असेल, हे चॅलेंजेस त्यांना किती आहेत?
म्हणजे आमचे तर पूर्ण एमडी डॉक्टरच आहेत सर.
ओके, आणि त्यांना देखील फॅमिली चॅलेंजेस आहेत हे.
त्यांनी शु- म्हणजे घेत देत होते शुगर, माझं रेग्युलर चेकअप करत होते आणि ते प्रिस्क्रिप्शन देऊन गोळ्या बरोबर द्यायचे, पण तरीही शुगर कमी होत नव्हती सर.
So- ऑल पार्टिसिपेंट भाई सुनना है यहाँ पर ध्यान देकर, अगर आपके फैमिली में भी अगर डॉक्टर्स हो गए ना, तो डॉक्टर केवल आपको सलाह दे सकते हैं, वो केवल आपको सलाह दे सकते हैं, साथ नहीं दे सकते. आपकी बीमारियां, आपके चैलेंजेस, आपके हेल्थ इश्यूज कम करने के लिए वो सलाह दे सकते हैं, साथ नहीं दे सकते. और यहाँ पर आपके जो Wellness coach है ना, रॉयल्स के, रॉयल फिटनेस फैमिली के जितने भी Wellness coach है, वो केवल सलाह नहीं देते, वो साथ देते. कारण तुमच्या बरोबर सकाळी कॉल करून एक्सरसाइज करणारा तुमचा Wellness coach असतो. तुम्ही आहार घेतलाय का हे विचारणारा तुमचा Wellness coach असतो. तुम्ही या ठिकाणी नाश्ता घेतलाय का हे विचारणारा Wellness coach असतो. तुम्ही नाश्ता घेतल्याच्या नंतर, सकस संतुलित आहार घेतल्यानंतर कसं वाटतंय ते कॉल करून विचारणारा Wellness coach असतो. कोणताही डॉक्टर कधीच कोणती औषध घेतल्याच्या नंतर किंवा डॉक्टर व्हिजिट झाल्यानंतर पुन्हा कॉल करून विचारत नाही, सर पाच दिन पहिले आप आए थे, अब आपको कैसा लग रहा है? सर कशी वाटते सर ही फॅमिली?
सर फार चांगली वाटते आणि मला पुन्हा आता काय झालं की फ्रेशनेस वाढलं सर आणि कामाचा उत्साह सुद्धा वाढतो सर. ऑफिसमध्ये सुद्धा असं म्हणजे आळस येत नाही थोडा वेळ. त्यामुळे आम्ही दोघं जण सहकुटुंब पाच वाजता, कधीच मी नऊ वाजल्याशिवाय उठत नव्हतो सर, आणि आता पाच वाजता उठून आम्ही दोघं जण हे करतो सर, जॉईन करतो सर, वर्कआउट करतो.
यस, याच्या अगोदर सर किती वर्षापूर्वी वर्कआउट केला होता सर बरोबर जोडीने?
सर वर्कआउट म्हणजे काय हे मला माहितच नव्हतं सर याच्यापूर्वी.
तर एज काय चालू आहे सर सध्या आपलं?
तर ten H B A one C झाली त्यावेळेस मी काय करावं हा विचार झाला, कारण डॉक्टरांनी मला सल्ला दिला, आमच्या घरच्या डॉक्टरांनी, माझा पुतण्यास आहे, त्यांनी सांगितलं काका इन्सुलिन लावावं लागते तुम्हाला, आता इन्सुलिन घेणं कंपल्सरी आहे जर शुगर नाही कमी झाली तर. तर म्हणून मी मग काय करावं काय करावं म्हणून मला फक्त एवढं माहित होतं की कुठला तरी डान्सवर एक व्यायाम आहे, म्हणजे असं मला समजलं होतं फक्त, मी ते करावं, पण नेमकं मला काय आहे माहित नव्हतं. म्हणून आमच्या डॉक्टर सुनबाईलाच मी विचारलं होतं की अगं एक डॉक्टरवर व्यायाम म्हणजे डान्सवर एक व्यायाम आहे, तो व्यायाम केला तर कसं होईल. ते डान्सवर तिला काही समजून झाले, डान्सवर कुठला व्यायाम आहे काका, डान्सवर कुठला व्यायाम आहे माहित नाही. मग त्या दिवशी योगायोगानं माझे मेवणे, ते इथं आले आणि त्यांना म्हणलो, अरे तू तुझी मी हे बघितली, काय आपलं स्टेटस, ते तू काय करतोस? मग त्याने मला एक लिंक शेअर केली आणि मग तीस तारखेला आम्ही लिंक बघितली, तीस जुलैला तीस जुलैला लिंक बघितली. मग ती लिंक बघितल्यावर अरे म्हटलं, हे तर आपल्या इथले आमच्या ऑफिसमध्ये एक झंपलवाड म्हणून सहकारी आहेत आमचे, तेही करतात. मग त्या दिवशी झंपलवाड मी बोलवलं झंपलवाड सरांना, मग त्यांच्याकडून हे घेतलं. त्यांनी मग लागलीच मला बांबू आणून दिला आणि सर म्हणले ही लिंक घ्या आणि या लिंक वरून तुम्ही हे करा. मग मी एकतीस तारखेपासून मी सर सुरू केलं, म्हणजे तीस ला बघितलं आणि एकतीस पासून सुरू केलं आणि पुन्हा मग एकतीस लाच ऑर्डर दिली आणि पाच तारखेला ऑर्डर आली. पाच तारखेपासून मी सकस आहार घेतो आणि मी कालच्या म्हणजे वीस तारखेला चेकअप केलं तर माझी शुगर सत्याहत्तर आली, म्हणजे रॅन्डमली चेक केलेली आहे सर. आता एक तारखेला मी पूर्ण चेक पुन्हा
सो ग्रेट सर. सर्वांना एक सांगतो, कशामुळं आपल्या या ठिकाणी शुगर्सचे रिलेटेड या ठिकाणी रिझल्ट काय येतात. सो कारण की आपण जो सकस संतुलित आहार घेतो त्याच्यावरती पाहू शकतात लिहिलं आहे low G I, low glycemic इंडेक्सचं food आहे ते, जे की शुगर पेशंटला अत्यंत लाभदायक आहे. त्याचबरोबर शुगरच्या पेशंटसाठी डॉक्टर्स सांगतात, सल्ला देतात की तुम्ही एक्झरसाइज केली पाहिजे, त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी फायबर खाल्लं पाहिजे. आणि आपलं जर का डाएट प्लॅन जर का पाहताल तुम्ही तर आपण डाएट प्लॅन मध्ये फायबर जास्त घेतो. अगदी जेवणाच्या अगोदर सकाळी ब्रेकफास्टला देखील सलाड या ठिकाणी यूज करतो. आणि ही लाईफस्टाईल आहे, because of only lifestyle change तुमचे खूप सारे डिसऑर्डर, खूप सारे चॅलेंजेस हे पळून जाणार आहेत. तो अमेझिंग सर आणि जबरदस्त एक्सपिरियन्स सर तुमचा.
Thank you sir.
So.